जीवनशैली प्रत्येकाची ही जीवनशैली आहे मित्रांनो. प्रत्येकाची लाईफ ही आयुष्यामध्ये संघर्षमय आहे. प्रत्येक हा व्यक्ती जीवनामध्ये संघर्ष करत असतो आणि या संघर्षाच्या जीवनामध्ये प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो. म्हणजे कुठलंही क्षेत्र असू दे मित्रांनो, कोणालाही व्यवसाय सोप्या पद्धतीने भेटत नाही मित्रांनो. आता मी या ठाणे सिटीमध्ये आहे, आपल्या तलावपालीला. कुणालाही सोप्या पद्धतीनं पैसा मिळालेला नाही आहे आणि मिळणारही देखील नाही आहे मित्रांनो. ही वस्तुस्थिती आहे आणि ह्या वस्तुस्थितीमध्ये ना माणूस जीवन जगतो. आपल्याला वाटतं ह्याचा धंदा मोठा झाला, त्याचा धंदा मोठा झाला, हा श्रीमंत झाला, तो श्रीमंत झाला, असं काही नसतं मित्रांनो. आता हे बघताय ना, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संघर्ष आहे. आपल्याला वाटतं ह्याचा व्यवसाय खूप मोठा आहे आणि खूप चांगला आहे, पण नाही रे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संघर्ष आहे. जसं आम्हाला भाड्यासाठी वाट पाहावी लागते, तसं ह्या घोडागाडीवाल्यांना सुद्धा वाट व्यवसायासाठी पाहावी लागते. त्यांचा धंदा काय लगेच ताबडतोब होतोय अशातला भाग नसतो मित्रांनो. आणि हे रिअल फॅक्ट आहे. हे तुम्हाला जे दाखवतोय ना, हे रिअल फॅक्ट आहे. कुठलाही व्यवसाय सोप्या पद्धतीने कुणाचाही झालेला नाही आहे. मी पाठीमागच्या वेळेला आलो होतो तेवढा एवढा एक्सपर्ट व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत टाकला नव्हता, पण आता जो व्हिडिओ मी टाकतोय तो एक्सपर्ट टाकतोय. कारण कसं असतं, दिवसेंदिवस डेअरिंग वाढत जाते मित्रांनो. आणि तसाच विषय हा की लाईफमध्ये जीवन जर संघर्षमय करायचं असेल तर आपल्याला संघर्ष करावा लागतो मित्रांनो. हे तलावपालीचा व्हिडिओ आहे मित्रांनो. हे पब्लिक बघा ठाण्याचं, आणि हे आपल्या तलावपालीचा ह्या संपूर्ण तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ पोहोचवतो आहे. तुम्ही सुरुवातीला माझा व्हिडिओ बघितला असेल आणि आताचा व्हिडिओ बघा, त्याच्यात किती फरक आहे. दिवसेंदिवस बदल होत जातो मित्रांनो. कॉन्फिडन्स वाढत जातो, डेअरिंग वाढत जातं, आत्मविश्वास वाढतो आणि आपलं काम करण्याची शैलीसुद्धा सुधारली जाते. आत्मविश्वास फार असणं गरजेचं आहे मित्रांनो. आपल्या जीवनामध्ये आत्मविश्वास जो निर्भर आहे, पक्का आहे, तर आपण यशाकडे जाऊ शकतो. घाबरून आणि भिवून कुठल्याही गोष्टी शक्य होत नाहीत मित्रांनो. कुणालाच कधीच आयुष्यामध्ये, जीवनामध्ये ना घाबरू नका. संकटाला सामोरे जा.
विजय तुमच्या जवळ आहे. कधी आयुष्यात घाबरू नका. मी स्वतःची समजूत घालतोय मित्रांनो. मलाही समजलं ह्या सगळ्या गोष्टी की आपण बाबा खूप घाबरलो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, की बाबा आपल्याला कोण काय बोलेल, व्हिडिओ काढताना कोणी आपल्याला नावं ठेवेल, कोणी आपल्याला रोकेल टोकेल. पण मित्रांनो, घाबरून कुठल्याही गोष्टी शक्य होत नाहीत. निसर्ग आपलाच आहे, ही माणसं देखील आपलीच आहेत. आपण विचार करतो पण तसं काही नाही, ही माणसं देखील आपलीच आहेत मित्रांनो. ह्या माणसाच्या सान्निध्यात आपण राहिलो, अपयश नाही येऊ शकत, कधीच येणार नाही आहे. फक्त संघर्ष करणं फार काळाची गरज आहे. आपण संघर्ष केला तरच आपण यशस्वी होऊ शकतो. संघर्ष नाही केला तर आपण यशस्वी होऊ नाही शकत मित्रांनो. थोडा त्रास होतो, काम करताना देखील त्रास होतो मित्रांनो, पण घाबरून आणि भिवून कुठल्याही गोष्टी शक्य होत नाहीत मित्रांनो. कधीच आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी शक्य होत नाहीत. घाबरू नका, भिवू नका, संकटाला सामोरे जा. हीच खरी जीवनाची लाईफ आहे मित्रांनो. धन्यवाद. आपण माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या सर्वांचं मनापासून हृदयापासून हार्दिक अभिनंदन मित्रांनो. असेच माझे व्हिडिओ पाहत चला, मी आपल्या सर्वांचा ऋणी राहीन मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय मुंबई.